हॅलो, हाय, नमस्ते एव्हरीवन. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे, कारण पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक मस्त असा इंटरेस्टिंग व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. Welcome back to my new blog. तर आजचा जो व्हिडिओ आहे ना तो तुम्हाला फास्ट वेट लॉस करून देणार आहे आणि तुम्हाला याच्यामध्ये पूर्ण लो कार्ब्स असा हा डाएट प्लॅन आहे. म्हणजे कार्ब्स आपल्याला अजिबात खायचे नाहीयेत, पण आपल्याला प्रोटीन आणि फायबर्सवरती जास्त भर द्यायचा आहे. त्यामुळे तुमचं वेट लॉस सुद्धा होणार आहे आणि इतक्या दिवसांचं जे अरबट सरबट काहीही खाल्लेलं आहे ते डिटॉक्स सुद्धा होणार आहे. म्हणजे बॉडी तुमची ओव्हरऑल संपूर्ण डिटॉक्स होणार आहे आणि तुमचं वजन सुद्धा कमी होणार आहे. एक्स्ट्राचे जे फॅट्स साठलेले असतील, म्हणजे जसं की बॉडीवरती फॅट्स आपल्या विनाकारण आपण काहीही खाल्ल्यामुळे, म्हणजे भूक नाही लागली तरी सुद्धा आपण भरपूर वेळा खात असतो. उगाचच आपल्याला काहीतरी समजा दिवसभर काही कामच नाही किंवा टाइमपास म्हणून आपण चला बिस्किट खाऊ, चला चिप्स खाऊ, चला कुरकुरे खाऊ, असं आपलं बऱ्याचदा असतं. मग अशा सगळ्या अरबट सरबट खाण्यामुळे आपलं शरीरामध्ये जी फॅट तयार झालेली असते, जे आपलं ब्लॉटिंग तयार झालेलं असतं, ते सगळं या डाएट प्लॅनमुळे दूर होणार आहे आणि याच्यामधूनच तुम्हाला वजन सुद्धा कमी झालेलं दिसणार आहे. फुगलेलं पोट असेल, वाढलेली चरबी असेल किंवा वाढलेलं वजन असेल, ते सगळं तुमचं या एका डाएट प्लॅनमुळे सात दिवसामध्ये तुम्ही हे फॉलो करून ते सगळं ब्लॉटिंग आणि बॉडीचं संपूर्ण डिटॉक्स तुम्ही करू शकणार आहात, जर हा डाएट प्लॅन तुम्ही सात दिवसांसाठी फॉलो केला तर. सात दिवसांसाठी हे तुम्हाला फॉलो करायचंय आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय गोष्टी खायच्यात त्या सगळ्या तुम्हाला मी सांगणारच आहे. त्याआधी या डाएट प्लॅन पासून होणारे बेनिफिट्स तुम्हाला सांगते. याच्यामुळे तुमची संपूर्ण चरबी तर जळणारच आहे आणि आपल्या शरीरामध्ये जे ब्लॉटिंग वगैरे होतं ना, जे इन्फ्लामेशन झालेलं असतं, ब्लॉटिंग आणि इन्फ्लामेशन काय, तर आपली बॉडी फक्त फुगलेली असते, म्हणजे पोट फुगल्या फुगल्यासारखं वाटतं, गॅसेसचे प्रॉब्लेम होतात, ॲसिडिटी होते, जळजळ, मळमळ असं भरपूर काय काय होतं, कारण आपण काहीही खात असतो, अरबट सरबट खात असतो. तर या सगळ्यामुळे आपल्या बॉडीवरती जो परिणाम झाला असतो तो सगळा परिणाम दूर होणार आहे आणि तुम्हाला मिळणार आहे शंभर टक्के याच्यापासून छुटकारा. ठीक आहे, म्हणजे आराम मिळणार आहे या सगळ्या गोष्टींपासून. तर याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा काय काय करायचे ते पाहूयात. आता तुम्हाला काय करायचे, उठल्या उठल्या नेहमीप्रमाणे तुम्हाला मी सांगत असते, तुम्ही डाएट करत असाल अथवा नसाल, पण तुम्हाला रोज गरम पाणी तुमच्या दिनचर्येमध्ये, तुमच्या ओव्हरऑल जे तुमचं डेली तुमचं रुटीन असेल त्याच्यामध्ये तुम्हाला दररोज उठल्या उठल्या गरम पाणी हे प्यायचंच आहे, कारण तुमच्या ओव्हरऑल हेल्थसाठी ते खूप चांगलं असतं. पूर्वीपासून चालत आलेला एक आयुर्वेदिक नुस्खा आहे बॉडीला डिटॉक्स करण्याचा, त्यामुळे तुम्ही त्याच्यामध्ये कोणताही काही गोष्टी ॲड न करता पित असाल तर चालेलच, पण जर त्याच्यामध्ये जिरं ॲड करून पिलं रात्रभर भिजवलेलं किंवा लिंबूचा रस वगैरे, तर अशा पद्धतीचे डिटॉक्स ड्रिंक तुम्ही घेऊ शकता. सोबतच एक सुंदर असं बॉडीला डिटॉक्स करणारं ड्रिंक आहे ज्याचे बेनिफिट्स खूप जास्त आहेत आणि खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. असं ड्रिंक डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, ते तुम्ही त्याची पावडर बनवून ठेवू शकता आणि ते ड्रिंक तुम्ही डेली घेऊ शकता, कंटिन्यू घेऊ शकता, फक्त आठवडाभरासाठीच नाही तर कंटिन्यू तुम्ही लाईफ टाईमसाठी ते ड्रिंक घेऊ शकता, ज्याच्यामुळे तुम्हाला वेट लॉस करण्याची गरज जास्त पडणार नाही. म्हणजे वेट लॉस, फॅट लॉस तुमची बॉडीतली होते, चरबी जळायला मदत होते, पचन चांगलं होतं, मेटाबॉलिझम बूस्ट होतं आणि अर्थातच त्यामुळे तुम्हाला खूप चांगले बेनिफिट तुमच्या शरीराला मिळतात. आयुर्वेदिक अशी पावडर आहे, ती लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जाऊन चेक करा, बनवून ठेवा किंवा तुम्ही ऑन the spot बनवून त्याच्यापासून तुम्ही ते ड्रिंक बनवू शकता. गरम पाण्यामध्ये एक चमचाभर ॲड करायचं आणि रोज सकाळी उठल्या उठल्या ते ड्रिंक प्या किंवा सिंपल गरम पाणी प्या, ज्याच्यामुळे तुमचं बॉडी डिटॉक्स होईल आणि बॉडी डिटॉक्स होईल झाल्यामुळे तुमचं जे इन्फ्लामेशन आहे, गॅसेस आहेत किंवा चरबी सुटण्याची, एक्स्ट्राची फॅट जळण्याची जी प्रोसेस आहे ती मॉर्निंगपासूनच सुरू होणार आहे. तर मॉर्निंगला तर तुम्हाला हे ड्रिंक प्यायचं आहे, नंतर काय करायचंय, त्यानंतर तुम्हाला थोडंसं का होईना वॉकिंग वगैरे करायचं आहे. ठीक आहे, आता वॉकिंग तुम्ही मोजून घरात स्टेप्स करा, पण घरात जर पुरेशी जागा नसेल तर बाहेर जावा, बाहेर तीस ते पंचेचाळीस मिनिट तरी ब्रिस्क वॉक घ्या. ओव्हरऑल तुमची बॉडीचा जो फिटनेस आहे ना, तुम्हाला जर धाप वगैरे लागत असेल, वजन वाढलं की अर्थातच धाप लागते, श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतो आणि बऱ्याच अशा समस्या वजन वाढीमुळे जाणवत असतात, त्या आपल्याला दिसत नाहीत, पण बऱ्याचदा आपले कपडे वगैरे जेव्हा फिट्ट होतात तेव्हा आपल्याला ते लक्षात येतं की आपल्याला आपला हा जुना ड्रेस आहे तो आपल्याला आता बसत नाहीये, किंवा बऱ्याच अशा छोट्या छोट्या गोष्टी जर आपण नोटीस केल्या ना तर आपल्या लक्षात येतं की आपलं वजन वाढलंय. मग अशा वेळी हा डाएट प्लॅन फॉलो करायचा आहे आणि पुन्हा तुमचं जे आधीचं वजन होतं ते तुम्हाला तुरंत लगेचच मिळणार आहे सात दिवसांमध्ये. सात दिवसात तुमचं दोन ते तीन किलो वजन आरामात कमी झालेलं तुम्हाला दिसणार आहे. सिंपल असा डाएट प्लॅन आहे, लगेच सांगणार आहे. तर यानंतर मग काय करायचंय, वॉकिंग वगैरे केलं की त्याच्यानंतर घरी आला तुम्ही, वॉक केलं मस्त थोडंसं, किंवा व्यायाम आहे, एक्सरसाइजेस आहेत, सिंपल दहा पंधरा मिनिटाच्या आहेत, त्याचे सुद्धा सगळ्याचे लिंक्स देते, जाऊन चेक करा. बाहेर घरातून पडता येत नसेल पावसा पाण्यामुळे तर ते व्हिडिओ तुम्ही जाऊन चेक करा. ते एक्सरसाइजेस आहेत, मस्त फुल बॉडीचे एक्सरसाइजेस आहेत, बेली फॅटसाठीचे सुद्धा आहेत, थाईज फॅट, आर्म फॅट, तर ते नक्की फॉलो करा, त्याच्यातून सुद्धा तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. म्हणजे बॉडीला जो पर्टिक्युलर शेप असतो तो मिळतो. त्यामुळे एक्सरसाइज करा, व्यायाम करा, तुमचा स्टॅमिना चांगला राहतो, म्हणजे ओव्हरऑल तुम्हाला थकवा जाणवणार नाही. दिवसभराच्या दिवसभराच्या कामामध्ये तुम्ही एनर्जेटिक फील कराल, फ्रेश वाटतं, म्हणून व्यायाम करा.
तर त्यानंतर मग काय करायचंय, नंतर तुम्हाला ब्रेकफास्ट घ्यायचा आहे. ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला फक्त फायबर आणि प्रोटीन रिचच ब्रेकफास्ट घ्यायचा आहे सात दिवसांसाठी. बाकी पोहे उपमा वगैरे असं काही घ्यायचं नाही, आपल्याला फक्त ओट्स घ्यायचं आहे. तर आता तुम्ही ओट्सचे पोहे बनवू शकता किंवा ओट्सचं खिचडी बनवतात, ओट्सची खिचडी बनवा किंवा ओट्सपासून बाकीच्या अजून बऱ्याच रेसिपीज आहेत. आता रेसिपीज तुम्हाला ओट्सचं खिचडीची किंवा पोह्याची, उपम्याची वगैरे माझ्या चॅनलवरती रेसिपीज अवेलेबल आहेत ओट्सची, पोह्याची, तर जाऊन ती चेक करू शकता. दररोज म्हटलं तरी तुम्ही ती रेसिपी आवडीने खाल, इतकी टेस्टी आहे. त्याची सुद्धा ओट्सच्या पोह्याची सोबत बाकीचे ब्रेकफास्ट आहेत, पण ओट्सच्या पोह्याची रेसिपी सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, जाऊन चेक करा आणि ती रेसिपी तुम्ही सात दिवस म्हटलं तरी आरामात खाऊ शकता. तर ओट्स आणि किंवा ओट्स जर खायचा एखाद वेळी कंटाळा आला तर तुम्ही घ्यायचं आहे स्प्राउटेड सॅलड. आता स्प्राउटेड सॅलड्समध्ये सुद्धा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे सॅलडचा, त्याच्यामध्ये सुद्धा दोन तीन सॅलड आहेत, त्याच्यामधलं कोणतंही सॅलड आलटून पालटून तुम्ही घेऊ शकता. तर बेस्ट आहे म्हणजे सॅलड किंवा ओट्स या दोन्हीतलं तुम्ही कोणतंही घेऊ शकता. रेसिपीज तर मी दिलेल्याच आहेत, डिस्क्रिप्शनमध्ये त्याचे लिंक्स आहेत, जाऊन फक्त तुम्हाला चेक करायचे आणि बनवायचे. बनवायला तर फार अजिबात वेळ लागत नाही, सॅलड तर इझिली बनतं, फक्त तुम्हाला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये फायबर्ससाठी आपल्याला भरपूर सारे व्हेजिटेबल्स ॲड करायचे, झालं आपलं सॅलड रेडी. रेसिपी जाऊन चेक करा आणि ते नक्की बनवा. हम्म? तर हे झालं तुमचं ब्रेकफास्ट, ओट्स किंवा सॅलड तुम्हाला घ्यायचे, स्प्राउटेड सॅलड, स्प्राउट्स हवेत त्याच्यामध्ये. त्यानंतर मग मध्ये आधी काहीच खायचं नाही, ब्रेकफास्ट लंचच्या मध्ये काहीही खायचं नाही. भूक लागली तर पाणी प्या भरपूर, ग्रीन टी प्या, अलाउड आहे, बाकी काहीही खायचं नाही. नंतर त्या बॉडी डिटॉक्स करायची आहे म्हटल्यावर बॉडीला थोडासा तरी आराम दिला पाहिजे, सारखं चरत राहून सारखं भरत राहायचं नाहीये बॉडीमध्ये. डायरेक्ट लंच करायचं आहे. लंचमध्ये तुम्हाला काय करायचंय, लंचमध्ये खायची आहे भाकरी. भाकरी मस्त एकदम छोट्याशा साईजची, फुलक्याच्या साईजची छोटीशी भाकरी खायची आणि सोबत तुम्ही कोणतीही भाजी खावा घरात जी बनते कमी तेलात. बटाटा खायचा नाहीये, बटाटा सोलू सोडून तुम्ही दुसरा कोणतीही भाजी खाऊ शकता, ज्याच्यामध्ये पुन्हा एकदा स्प्राउट्स तुम्ही खाऊ शकता, पालेभाज्या खाऊ शकता किंवा डाळी खाऊ शकता. ठीक आहे, एकच भाजी खावा, भाकरी खावा, बाकी एक्स्ट्राचं काही खायची काही गरज नाही, फक्त तेवढंच खाल्लं तरी पुरेसं आहे. ठीक आहे, आता स्प्राउटेडमध्ये तुम्हाला मूग असेल, मटकी असेल, चवळी असेल, घेवडे असतील किंवा बरंच राजमा वगैरे भरपूर असतं. तर मोडाचं याच्यामध्ये व्हरायटी खूप आहे, फक्त शिजवून भिजवत ठेवून तुम्हाला ते रेसिपी बनवावी लागते, खूप इझी आहे. तर भाकरीसोबत मस्त स्प्राउटेड खावा. पालेभाज्या मिळत असतील, आता सध्या पालेभाज्या कमी आहेत, मिळाल्या तर त्या खावा किंवा मग स्प्राउटेड, बाकी इतर काही जास्तीचं खाण्याच्या भानगडीत पडू नका.
तर दुपारचं जेवण झालं, त्यानंतर इव्हनिंगला तुम्हाला घ्यायची आहे ग्रीन टी, सोबत काहीच नाही घ्यायचं, कारण आपल्याला जेवण रात्रीचं जे आहे ते लवकर करायचंय सूर्यास्ताच्या आत. कारण इव्हनिंगला तुम्ही जेवढ्या लवकर जेवाल सूर्यास्ताच्या आत, म्हणजे सातच्या आधी तुमचं जेवण कंप्लीट झालेलं असलं पाहिजे, कारण ते पचन चांगलं होतं. पूर्वीचे लोक बघा सूर्यास्ताच्या आतच जेवण करायचे, पचन चांगलं होणार आहे आणि पचन चांगलं झालं ना मेटाबॉलिझम चांगलं तुमचं बूस्ट होत राहतं आणि त्याच्यामुळे काय होतं, चरबी एक्स्ट्राचे फॅट्स तयार होत नाही, चरबी अजिबात वाढत नाही, चरबी अजिबात तयार होत नाही, त्यामुळे तुम्ही छान मेंटेन राहता आणि फिट राहता. त्यामुळे जेवण रात्रीचं लवकर फिनिश करायचंय. बरं, जेवणामध्ये काय खायचं रात्रीच्या, तर जेवणामध्ये तुम्हाला रात्री एकतर फक्त सूप घ्या किंवा तुम्ही पुन्हा एकदा मस्त असं स्टीर फ्राय व्हेजिटेबल घेऊ शकता. आता बऱ्याच जणांना व्हेजिटेबल्स वगैरे फक्त भाजलेले किंवा शिजवलेले आवडत नाहीत, तर मग तुम्ही सूप घ्या. सूप बेस्ट आहे, टेस्टी सुद्धा असतं, खूप जास्त टेस्टी असतात. वेगवेगळे सूपचे ऑप्शन आहेत, जसं की टोमॅटो सूप झालं, ब्रोकोली सूप झालं किंवा शेवग्याच्या शेंगा असतात आपल्या त्याचं सूप असतं, ब्लॅकचं जे घेवडे असतात ना त्याचं सूप असतं, भरपूर गोष्टींचे सूप असतात, हिरव्या मुगाचं सूप असतं, डाळींचं सूप असतं. त्याच्यातलं तुम्ही कोणतंही सूप वेगवेगळं बनवा आणि रेसिपीज त्याच्यासुद्धा लवकरच येतील चॅनलवरती. आता थोडासा वेळेचा अभाव असल्यामुळे रेसिपीजला वेगळा वेळ मिळत नाहीये, पण नक्की येतील. तर मस्तपैकी सूप रात्रीचं खावा, छान मीडियम साईजचा बाउल पोटभर खाऊ शकता आणि तेवढ्यात तुम्हाला पुरेसं आहे, कारण सूपमध्ये काय कॅलरीज खूप कमी असतात, जे आपल्याला एक्स्ट्राचे फॅट्स तर देणार नाहीये, चरबी अजिबात वाढणार नाहीये, उलट आपल्याला काय पचन आपलं फास्ट होईल रात्रीच्या वेळी हलकं खाल्ल्यामुळे आणि पोट तर चांगलं भरणार आहे आणि कॅलरी त्याच्यामध्ये वीस पंचवीस तीस अशा पद्धतीच्या खूप कमी कॅलरीज असतात, त्यामुळे तुमचं छान बॉडी डिटॉक्स व्हायला सुद्धा मदत होईल. मस्त गरम गरम, आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, मस्त गरम गरम सूप खाल्ल्यानंतर मस्त वाटेल एकदम, छान गॅलरीत बसा आणि सूप एन्जॉय करा. तर मग रात्रीचं जे लंच डिनर आहे तो तर आपला लवकर उरकणार आहे आणि आपण झोपणार सुद्धा लवकर आहोत, कारण आपल्याला असं वाटतं झोपेत आपली फॅट वाढते, पण जेवण जर तुम्ही दहा अकरा वाजता जेवताय, बाराला लगेच झोपताय, तर ते एक्स्ट्रा जे फॅट्स बॉडीमध्ये तयार होतात, कारण पचन करायला बॉडीला वेळच मिळत नाही. पण जर तुम्ही अशा पद्धतीने सूर्यास्ताच्या आधी जेवण केलं आणि दहा अकरा वाजता तुम्ही झोपला तर तेवढ्या वेळात तुमच्या बॉडीतलं पचन क्रिया सुरू झालेली असते, मेटाबॉलिझम चांगलं होतं आणि तुम्हाला झोप सुद्धा चांगली लागते आणि सोबतच मस्त तुमचं झोपेमध्ये सुद्धा तुमची फॅट बर्निंगची प्रोसेस चालू राहते. ठीक आहे, त्यामुळे वेळ जास्तीत जास्त झोप आणि जेवणाच्या मध्ये वेळ पाहिजे, म्हणजे तीन चार तासाचा वेळ असेल ना तर ते ऑलरेडी आपलं तीन चार तासामध्ये जेवण जे आहे ते डायजेस्ट होऊन जातं आणि रात्री आपली अजून फॅट बर्निंगची चांगली प्रोसेस सुरू होते.
तर अशा पद्धतीचा हा मस्त आपला सात दिवसांचा डाएट प्लॅन आहे. सातचे तुम्ही पंधरा दिवस जरी केले तरी चालणार आहे. पंधरा दिवसात मस्त तीन चार किलो पर्यंत वजन तुम्हाला कमी झालेलं दिसेल आणि चांगल्या नॅचरल पद्धतीने, कोणताही असा क्रॅश वगैरे टाईप डाएट नाहीये, पण सगळे पोषण तत्व जे आपल्या बॉडीला गरजेचे ते सगळे मिळणार आहेत, कारण फायबर आणि प्रोटीन रिच असा आपला हा डाएट प्लॅन आहे. नक्की तुम्ही फॉलो करून बघा, तुम्हाला इतका बेस्ट रिझल्ट मिळालेला दिसेल. हा मी स्वतः फॉलो केलेला आहे आणि आठवड्याभरातच दोन अडीच किलोपर्यंत वजन तर माझं कमी झालं होतं. कदाचित तुमचं त्याच्यापेक्षा जास्त पण होऊ शकतं. नक्की तुम्ही फॉलो करून बघा आणि फॉलो करायच्या आधी डॉक्टरशी कन्सल्ट करा. कोणती गोष्ट तुमच्या बॉडीला सूट होते, सूट नाही होत हे आधी चेक करा आणि मगच फॉलो करा, कारण प्रत्येकाचा बॉडी टाईप वेगळा असतो. मला ज्या गोष्टी सूट करतात त्या तुम्हाला सूट करतीलच असं नाहीये. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबरसोबत ज्यांना वजन कमी करायचंय, ज्यांना असं वाटतं की आपली बॉडी फुगलेली आहे, पोट फक्त फुगल्यासारखं वाटतंय, गॅसेसचे प्रॉब्लेम आहेत, त्यांना नक्की या व्हिडिओमधून हेल्प मिळेल. कारण ओव्हरऑल संपूर्ण बॉडी डिटॉक्स करण्यासाठी बेस्ट असा हा डाएट प्लॅन आहे. नक्की फॉलो करून बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशा छान छान कंटेंटसाठी चॅनलला सुद्धा लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग मी भेटते तुम्हाला अशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.